नवापूर शहरातील मानाचा महाकालचा राजा गणेशाचं जोरदार आगमन सोहळा संपन्न. डीजे, आकर्षक लाईट, ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत श्री गणेशाचं स्वागत. नवापूर शहरातील आदर्श नगर येथील महाकालचा राजा गणेशाचा आगमन सोहळा दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी न भूतो न भविष्यती पार पडला. महाकालचा राजा गणेश मंडळाचे अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष विश्वासभाऊ बडोगे तसेच उद्योगपती पिंटूभाऊ बडोगे यांच्या नेतृत्वाखाली श्री गणेश आगमन सोहळा साजरा झाला असता अत्यंत आकर्षण व आधुनिक लाइटिंग शो तसेच पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात महाकालच्या राजाचा आगमन सोहळा साजरा करण्यात आला होता. यावेळी श्री गणरायाची आरती अत्यंत भक्तिभावात करून श्री गणेशाचं आगमन नवापूर शहरात झालं होतं. हजारोंच्या संख्येने गणेश भक्तांनी याची डोही याची देही नयनरम्य श्री गणेश आगमन सोहळा पाहिला. तसेच अनेकांनी सोहळ्याचं मोबाईलमध्ये चित्रीकरण करून ठेवत स्मृती जतन केल्या. डीजेच्या तालावर शहरातील नागरिकांनी, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, भाविकांनी एकच ठेका धरत आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची सुरुवात केली. महाकालचा राजा गणेशाचा आगमन सोहळा प्रसंगी मंडळाचे सदस्य माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बडोगे, उद्योगपती पिंटूभाऊ बडोगे, सामाजिक कार्यकर्ते पिंटूभाऊ मावची, माजी नगरसेवक नरेंद्र भाऊ नगराळे, डायमंड कृषी सेवा केंद्राचे प्रजापती बंधू, गुरुकृपा ट्रान्सपोर्टचे अग्रवाल बंधू, सामाजिक कार्यकर्ते बटेशभाऊ पाटील यांच्यासह महाकालचा राजा गणेश मंडळाचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.